नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सर स्वागत करत आहे. आज आपण गेवराई पायगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी बाबासाहेब साहेबराव सावळे यांच्या क्षेत्रावरती आलो होतो. आपण माझ्यासोबत बघू शकता, हा जो प्लॉट आहे हा चार वेळेस इथं अद्रकावर अद्रक आता इथं आलेली आहे. पण आपण जर कधी बघितलं तर स्पॉट या नावाची चीज नाही आहे. एखादा अर्धा स्पॉट जिथं पाणी तुंबलेलं तिथं खराब झालेलं आहे, पण बाकी कुठेही स्पॉट नाही. योग्य नियोजन कसं असतं, पांढऱ्या मुळ्याची संख्या किती महत्त्वाची आहे आणि पांढरे मुळे कसे चालवले गेले पाहिजे याबद्दल आज आपण इथं थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आ-, आज जो एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि भरपूरशा ठिकाणी जे येते कंदकुजीचा प्रॉब्लेम भरपूरशा ठिकाणी येतोय. काल एका शेतकऱ्यांची कमेंट होती की कंदकुजीवरती एक व्हिडिओ बनवा. तर आपण माझ्यासोबत कधी बघितलं तर नियोजन तुम्ही आता स्टंपची जाडी जर कधी बघितली, स्टंप आहे, फुटव्याची संख्या ही आता जवळून बघितली तुम्ही, स्टंप जाडी, फुटवा आणि मातीची बघा, माती कमीत कमी आता सात आठ इंच इथं माती लावलेली. बेड कसा असावा तर बेडची रुंदी आपण कधी बघितली तर मुळ्या कुठेही डॅमेज झाली नाही. भरपूरसे शेतकरी काय करतात की बैलाच्या साह्याने माती लावतात, तर माती लावताना काय होतं, अडचण येऊन जाते त्याला. तर त्याच्यामुळे तुम्हाला आमची विनंती असेल की पॉवर टिलरनाच इथून पुढे माती लावा. शक्य झालं तर आपण जसं सांगितलं होतं तसंच माती लावल्या गेली पाहिजे. कारण की जवळून काय करतात भरपूर शेतकरी इथं गवत असलं तर इकडनं असं कोळपं आणतं या साह्यानं, तर त्याच्या ज्या मुळ्या त्या डॅमेज झाल्या तर तुम्हाला प्रॉब्लेम येतो. मग पुढं काय होतं, प्लॉट एकदम स्ट्रेसमध्ये जातो. दहा पंधरा दिवस हे आपल्याला मोठे महत्त्वाचे असतात आणि सततचा पाऊस आता महाराष्ट्रात भरपूरशा दिवसापासून चालू आहे. आज एकवीस ऑगस्टपासून ते सव्वीस सत्तावीस ऑगस्टपर्यंत उघडीप सांगितलं हवामान तज्ज्ञांनी. तर आपल्याला याचं शेड्यूल काय असतं, भरपूर शेतकरी काय म्हणतात आपणच काल काही सोडलं तर आज लगेच दिलं गेलं पाहिजे का, पण काय होतं सततचा पाऊस जर कधी चालू राहिला पंधरा वीस दिवस मग पूर्ण अन्नद्रव्य लीच आउट होऊन जातं. आपल्याला जसाही उघडीप भेटेल, तुम्ही कॉम्प्लेक्स फर्टिलायझर असेल तर वरून टाकून द्यायचा आणि बेसल जे आपलं बेसलचं जे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर ते वरून टाकू शकता. आणि ड्रिपचं नियोजन करताना एक दिवस आड एक जरी तुम्ही ड्रिपमध्ये दिलं तर काहीही अडचण येत नाही. तुम्ही फक्त नियोजन व्यवस्थित ठेवा. भरपूरशा ठिकाणी आता पोळ्याची आमोशा आहे आणि निमोटेडचाही समस्या भरपूरशा शेतकऱ्यांना जाणवते. आतापर्यंत निमोटेडची समस्या का बरं जाणवत नाही की सुरुवातीच्या साठ सत्तर दिवसामध्ये निमोटेड एवढा जास्तीचा दिसत नाही, कारण की प्लॉट इनिशियल स्टेजला असतो. इथून पुढं ग्रोथला प्लॉट चालू होतो, म्हणजे कंद बनवायला चालू होतो. अन्नद्रव्य मुबलक प्रमाणात लागतं आणि त्यामुळे जर कधी मुळांना जास्तीचा निमोटेड आला तर प्लॉट सक्रिय होत नाही, प्लॉटला स्ट्रेसमध्ये जातो. आता जर कधी आपण बघितलं तर प्लॉटचं सशक्तपणाचे लक्षणं जर कधी बघितलं, हा जो सेंडा आहे, आता आपण जे म्हणतो काटा, कुठेही बघितलं तुम्ही तर असे काटे, हे सशक्त प्लॉटचे लक्षणं जर कधी पाहायला गेलं तर असा काटा प्लॉटला पाहिजे. योग्य नियोजन आहे यांचं. जर पण एक दहा पंधरा दिवसालाच विमिक असेल, रेडी पाम असेल किंवा विवा असेल याचा डोस चालू ठेवला पाहिजे. पांढऱ्या मुळीवर ज्या शेतकऱ्यांनी काम चांगलं केलं त्यांचे प्लॉट कधीही चांगले राहतात. भरपूरशा ठिकाणी आमच्या आता आमचं स्वतःचाही काळपोटी जमिनीमध्ये कंदकूज वगैरेचा प्रॉब्लेम येत नाही, पण रूट झोनसाठी जबरदस्त काम आहे. यांनी बेसल डोसमध्ये जी फाय ग्रॅन्युअली वापरलेलं होतं, पुन्हा एकदा नंतरला जी फाय ग्रॅन्युअल वापरलं. जी फाय ग्रॅन्युअल हुमिक मध्ये त्याच्यामध्ये बेस येतो, पाच प्रकारचे न्यूट्रिशन भेटतात, त्याचाही फायदा आपल्याला होतो.
भरपूरशा शेतकऱ्यांना आपण निमॅटोडसाठी जैविकमध्ये आपण मागच्या वर्षी सांगितलं होतं की तुम्ही कॅनव्हासिसचं निमास्टिन वापरू शकता, निमास्टिन कॉम्पॅक्ट मायकोझूट. तुम्ही जर कधी केमी म्हणजे जर कधी तुम्ही जैविक करत असाल तर याचं बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला जर कधी केमिकल्स वाढतं इन्सेक्टिसाइड आणायचं असेल तर तुम्ही व्हॅल्यम प्रायमी पाचशे एम एल देऊ शकता किंवा स्वरूप ॲग्रोकेमिकलचं टेलॉसी एकरी दोन लिटर देऊ शकता. तुमची कॉस्टिंग आहे, तुम्ही याच्यानंतर कुठलंही दिलं तर दर आमुष्याला म्हणजे पंचवीस दिवसाला तुम्हाला पुन्हा एकदा निमोटेडसाठी घेणं गरजेचं आहे. कारण की निमोटेडचं जर कधी तुमचं योग्य नियोजन राहिलं तर तुमचा प्लॉट थांबत नाही आणि त्याच्यामुळे तुमचा जे उत्पन्न ते वाढतं. यावर्षी आता जर कधी बघितले ती जी आपण भरपूरशा ठिकाणी प्लॉट कमी झालेले आहे. कर्नाटकचा आपण मागे शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की भावाच्या विषयी जे भाव शेतकऱ्यांनी विचारलं होतं की कर्नाटकमधचा मालचा झाल्यावर भाव पडतील, पण कर्नाटक ऑक्टोबर एंडपर्यंत निघत नाही आणि कर्नाटककडून लागवड ही पन्नास टक्के कमी झालेली आहे. आमचे काही कृषी केंद्र मित्र आहे तिथं भारत सेंटर म्हणतात त्यांना, भारत सेंटरवाले आमचे काही मित्र त्यांनी फोटो टाकले होते. दोन दोन चार चार एकरचे प्लॉट तिथं बसत आहे, नवीनही तिथं प्लॉट डेव्हलप होत नाही. आपल्यासारखेच प्लॉटची कंडिशन आहे, साधारणतः एक महिना आपल्या अगोदर ते आहे आणि ते स्प्रिंकलरवर असल्यामुळे त्यांचं कंदकू झाली तर ते लवकर थांबत नाही. आपल्यासारखं जे ड्रिप लाईन आपण इथं टाकलेली असती त्यांनी ड्रिप लाईन टाकल्याने त्यांचं मायक्रो स्प्रिंकलरवर ते काम चालतं, त्यामुळे तिथला प्लॉट तिथलाही माल यावर्षी कमी झालेला आहे. ज्याचं योग्य नियोजन असेल त्याला तुम्हाला दोन पैसे भाव यावर्षी शिल्लक भेटतीलच. कारण की मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जर काही आपल्याकडेही लागवड पाहिली तर तीस पस्तीस चाळीस टक्क्यामध्ये कमी झालेली आहे. मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी चार पाच एकर आले त्याचे एक दोन एकर इथं क्षेत्र आहे. तुमचं नियोजन कधी चांगलं असेल तर तुम्हाला त्याचं उत्पन्न चांगलंच निघेल. भरपूरशा ठिकाणी आता आपण जर कधी बघितलं असेल तर हे जे शेवटच्या टप्प्यात जे पान करपतं आपलं, तर हे कसलीही बुरशीची इथं प्रॉब्लेम नाही राहत. याला जे इथं पोटॅशची कमतरता राहते, म्हणजे पोटॅशच्या डेफिशियन्सीमुळे हा करपा येतो. भरपूरशा शेतकऱ्यांना आता हा इथून पुढे करपा जाणवतो. इथं पोटॅशची कमतरता आहे, तर पोटॅशची कमतरता जर का तुम्हाला भरून काढायचं असेल तर तुम्ही पोटॅश फिफ्टी एकरी दोन लिटर देऊ शकता. नसेल तुम्हाला तसं करायचं तर तुम्ही कॉम्प्लेक्स फर्टिलायझरही देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला दहा सव्वीस असेल, नऊ चोवीस असेल, ज्याच्यामध्ये मुबलक प्रमाणात पोटॅश असेल असं तुम्हाला तिथं घ्यायचं आहे, जेणेकरून पोटॅशची जी डेफिशियन्सी ती दूर होईल. बाबासाहेब भाऊ आपण या प्लॉट जो आहे बाबासाहेब भाऊ साबळे यांचा आहे आणि चौथ्यांदा इथं रिपीट आहे. पण तुम्ही बघितलं तर नियोजन जर कधी चांगलं असेल तर नक्कीच माल चांगला राहतो. आता एवढं पाणी पडलेलं आहे आता आणि आजपासूनच उघडीप येतं. आज पुन्हा त्यांचं ड्रिचिंगचं इथं नियोजन आहे आणि बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल याची फवारणी वारंवार घेतल्यामुळे आपण इथं बघितलं तर जास्तीचा करपा नाही, कुठं मोठं जे उकलेलं आहे तिथं बॅक्टेरियल करपा जाणवतोय. बॅक्टेरियल करपा काही ठिकाणी भरपूरशा प्लॉटला येतोय आणि जर कधी बॅक्टेरियल करपा जास्त प्रमाणात इथून पुढे गेला नाही तर त्याच्यामध्ये निमोटेडचाही मोठा रोल राहतो, त्यामुळे तुम्ही निमोटोडही नियोजन करणं गरजेचं आहे. भरपूर शेतकरी विचारताय की आपण वॉटर सोल्युबल खतं दिले गेले पाहिजेत का? तुम्हाला आमची विनंती असेल की तुम्ही ऑक्टोबर हिटपर्यंत वॉटर सोल्युबल देऊ नका, कारण की कॉम्प्लेक्स फर्टिलायझर भरपूरसे दिलेले आहेत. तुम्ही त्याच्याऐवजी कुठल्याही चांगल्या कंपनीचं एन पी के बॅक्टेरिया देऊ शकता. त्यात कॅनव्हासिसचं टी बी टूही जर कधी तुम्ही दिलं पाचशे एम एल दोनशे एम एलचीच मात्रा आहे कंपनीचे रेकमेंडेशन, पण पाचशे एम एल जर कधी दिलं तर आपण जे जमिनीमध्ये जे खतं दिलेले असतात ते पूर्ण अपटेप करण्याचं काम ते करतं. तुम्हाला जर कधी दुसऱ्या बी बॅक्टेरिया भेटत असेल त्याही वापरा, पण कॅनबासीच्या आम्ही मिरची पिकावरती दिल्या होत्या, त्या शेतकऱ्यांचे रिझल्ट जबरदस्त आलेले, कारण की ते शेतकरी खूप बावीस बावीस तेवीस तेवीस एकरवाले मोठाले शेतकरी होते, त्यांनी वापरले, दुसऱ्याही शेतकऱ्यांनी वापरले, त्यांनाही रिझल्ट आला, रिपीट त्यांनी दिलं. कारण की कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आपल्या क्षेत्रावरती आपण मुबलक प्रमाणात टाकलेलं असतं, ते उचलण्याचं काम प्रामुख्याने ते तिथं करत असतं. त्यानंतर आमोशा झाल्यानंतर एक आता हे निमास्टिन वगैरेची फवारणी झाल्यानंतर तुम्हाला एक आणखी जर कधी जैविकमध्ये फवारणी करायची झाली तर तुम्ही सुडोमिलास्टिनची फवारणी करू शकता. सुडोचं जे मात्रा आहे तुम्हाला प्रति लिटर प्रति लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम घ्यायचं आहे आणि मिलास्टिन जे आहे ते प्रति लिटर पाण्यासाठी अडीच एम एल तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे वीस लिटरचा जर कधी तुमचा पंप असेल तर तुम्हाला कॉम्पॅक्ट सुडो जे आहे ते शंभर ग्रॅम आणि मिलास्टिन जे आहे ते पन्नास मिली पंपासाठी जर कधी घेतलं तर तुमच्यावरून जे फंगल इन्फेक्शन आहे तेही थांबतं. कणकुजीलाही तुम्हाला फ्युझेरियम, फायटोथेरियम, बुरशीलाही त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, आणखी काही समस्या असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आजच्या अद्रकीचे आज बाजारभाव जे चालू आहे तर पाच हजारापर्यंत सौदे होत आहे आणि नवीन जो माल आहे दहा ते बारा रुपयापर्यंत सौदे होते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.